नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी, प्रवाशांचा गोंधळ आणि अचानक कोसळलेली चेंगराचेंगरी. क्षणात सर्व काही बदललं. महाकुंभ मेळ्यासाठी प्रयागराजला जाणाऱ्या हजारो भाविकांची गर्दी एवढी वाढली की प्लॅटफॉर्मवर लोकांना श्वास घ्यायलाही जागा उरली नाही. त्याच क्षणी एक भयंकर घटना घडली. लोक एकमेकांच्या अंगावर कोसळू लागले, अनेकांचा जीव गेला आणि अनेक जण जखमी झाले. पण सरकार सांगतंय की या दुर्घटनेत फक्त 18 जणांचा मृत्यू झाला. मात्र शिवसेना ठाकरे गटाचे नेते SanjayRaut यांनी धक्कादायक दावा केला आहे की या घटनेत 120 ते 150 लोकांचा मृत्यू झाला आहे. सरकार मृतांचा खरा आकडा लपवत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. नेमकं सत्य काय आहे? या घटनेला जबाबदार कोण? प्रशासन कुठं चुकलं? या सगळ्याचा सविस्तर आढावा घेऊयात. नमस्कार, मी विकास आणि बघूयात खरं काय. शनिवार 15 फेब्रुवारी 2025 सकाळी नवी दिल्ली रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 15 वर हजारो प्रवासी प्रयागराजला जाणाऱ्या ट्रेनची वाट पाहत होते. महाकुंभ मेळ्यामुळे गर्दी अपेक्षेपेक्षा कित्येक पटींनी वाढली. रेल्वे प्रशासनाने गर्दी नियंत्रित करण्यासाठी कुठलीही विशेष तयारी केली नव्हती. अचानक गर्दीने नियंत्रण सोडले आणि लोक एकमेकांवर आदळू लागले. काहींना धक्का बसला, काही जण खाली कोसळले आणि त्या गोंधळात अनेक प्रवाशांचा चेंगराचेंगरीत मृत्यू झाला. प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की लोकांनी मदतीसाठी आरडाओरड केली, पण प्रशासनाची कोणतीही मदत वेळेवर पोहोचली नाही. या घटनेत एका महिलेचा मृत्यू झाला आणि तिच्या बहिणीने केलेलं हृदयद्रावक वर्णन समाजाच्या मनाला पिळवटून टाकणार आहे. त्या म्हणतात की माझ्या बहिणीला शोधेपर्यंत तिचा जीव गेला होता. मी तिच्या हाताला धरून ओढण्याचा प्रयत्न केला, पण ती माझ्या हातातून निसटली. मी ओरडली, मदतीसाठी हाक मारली, पण कोणीही वेळेवर मदतीला आले नाही. माझ्या डोळ्यांसमोर माझ्या बहिणीचा मृत्यू झाला. या घटनेबाबत स्थानकावरील कुलीनेही हादरवणारे खुलासे केले आहेत. ते म्हणतात, मी 40 वर्षे येथे काम करतोय, पण अशा भयानक गर्दीचा अनुभव कधीच आला नाही. लोक एकमेकांना फेकत होते, काही जण रुळांवर पडले, एकच हाहाकार माजला होता. सरकारच्या अधिकृत आकडेवारीनुसार या दुर्घटनेत फक्त 18 प्रवाशांचा मृत्यू झालाय आणि 10हून अधिक प्रवासी जखमी झाले आहेत. मात्र शिवसेना नेते SanjayRaut यांनी दावा केला आहे की प्रत्यक्षात 120 ते 150 लोकांनी प्राण गमावले आहेत आणि सरकार आकडे लपवत आहे. SanjayRaut म्हणाले, दिल्लीच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 15 वर जी अव्यवस्था महाकुंभच्या निमित्ताने सरकारने दाखवली, त्याचे बळी दिल्लीच्या रेल्वे स्टेशनवर गेले, पण सरकार सत्य लपवतंय.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनीही सरकारला धारेवर धरले आणि विचारलं, नियोजनाअभावी अजून किती लोकांना मरावं लागेल? प्रश्न हा आहे की सरकार आकडे का लपवतंय? का कुणाचंही अधिकृत स्पष्टीकरण समोर येत नाही? या घटनेने रेल्वे सुरक्षा व्यवस्थेतील गंभीर त्रुटी उघड केल्या आहेत. महाकुंभ मेळ्यामुळे गर्दी वाढणार हे प्रशासनाला माहीत होतं, तरीही कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. गर्दी व्यवस्थापनासाठी पुरेशी संख्या नसल्यामुळे प्रवाशांना मदत मिळू शकली नाही. प्लॅटफॉर्मवर आपत्कालीन मदत बटणे किंवा तात्काळ मदतीसाठी पुरेशी व्यवस्था नव्हती. प्रशासनाने अशा घटना टाळण्यासाठी काही उपाययोजना करणे गरजेचे आहे, जसे की प्रवाशांच्या मदतीसाठी आणि आपत्कालीन परिस्थितीसाठी तात्काळ प्रतिसाद देण्यासाठी अधिक सुरक्षा कर्मचारी नियुक्त करणे आवश्यक आहे. रेल्वे स्थानकांवर प्रत्येक कोपऱ्याचे निरीक्षण करण्यासाठी उच्च गुणवत्तेचे CCTV कॅमेरे बसवणे गरजेचे आहे. प्रत्येक प्लॅटफॉर्मवर आपत्कालीन मदत बटणे बसवणे, जेणेकरून प्रवाशांना तात्काळ मदत मिळवता येईल. प्रवाशांनी सुद्धा गर्दीच्या वेळी सावधगिरी बाळगली पाहिजे आणि सुरक्षित अंतर राखण्यावर भर दिला पाहिजे. या घटनेने पुन्हा एकदा रेल्वे प्रशासन आणि सरकारच्या हलगर्जीपणावर मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. सरकारी आकडेवारी आणि प्रत्यक्षदर्शींचे दावे यामध्ये मोठा फरक आहे. या घटनेनंतर प्रशासनाने योग्य पाऊल उचलायला हवं. अशा प्रकारच्या दुर्घटनांना आळा घालण्यासाठी रेल्वे सुरक्षा प्रणालीमध्ये मोठे बदल करावे लागतील. याआधीही अशा घटना घडल्या आहेत, पण आजही परिस्थिती बदललेली नाही. सरकारने सत्य समोर आणावं आणि मृतांचा खरा आकडा जाहीर करावा. तुमची मतं काय आहेत? या घटनेला नेमकं जबाबदार कोण? सरकार आकडे लपवतंय असं तुम्हालाही वाटतं का? रेल्वे प्रशासनाने काय सुधारणा कराव्यात? तुमची मते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या खरं काय चॅनलला सबस्क्राईब करा.